मिनिमाइज केलेला बघा, ओपन करा आता. ओके, रिटेलचं पहिलं बघूया.
हम्म.
रिटेल लॉग इन करा, वन वन टाका, लॉग इन करा. आयटम ॲड करूचे दाखव पहिल्यांदा एक करशात. आयटम्समध्ये यायचा नाही, आता एक ॲड केलेलं बघा, नवीन ॲड करण्यासाठी न्यू बटनला क्लिक करायचे, बरोबर. ओके, पुढे हे आता पॅकिंगच असतात मग तुमचे, मग पुढे पॅकिंग ग्रॅम टाकलाच ते चालू शकता.
हम्म. येस.
पाचशे ग्राम एक एक किलो काय असतं प्रोडक्टच्या नावाच्या समोरच. रिटेल म्हटल्यामुळे पॅकिंगच असतं ना तुमचं फिक्स.
नाही तर के जी मध्ये जर हिशोब टाकला ना तर फोर हंड्रेड झाला, के जी तर एकच झाला ना, मग माका तर point five point two
चालेल, हां ओके ओके, मग काय विषयच नाही. Okay, decimal yes yes, मग तसं टाका, बरोबर, मग काय विषय नाही. आणि तो टॅक्स आहे लावचं नाही ना, मग टॅक्स फ्री ठेवा फक्त ते. ओके, तुम्ही म्हणता तसं बरोबर, मग तसे पण टाकू शकता. आणि सेल रेट फक्त टाकून ठेवा तुमचं.
sale price.
हा, सेल प्राइस रेग्युलर कस्टमर प्रमाणे कमी जास्त पण करू शकता. टाका, सेव्ह बटनला क्लिक करा बस. स्टॉक वगैरे जर मेंटेन करू चाहता तर ओपनिंगमध्ये टाकू शकता हा, वाटलंच तर. ओके करा त्याका बस. अजून एक प्रोडक्ट ॲड करा, तो झाला सेव्ह. ओके, टॅक्स फ्रीच राहू, त्याला सेल प्राइस फक्त टाका. क्लिक नाही होत, झालं झालं. ओके, आता क्लोज करून बाहेर या बघा. म्हणजे जेवढे प्रोडक्ट असतात तेवढे तुमचे अजून एकदा क्लोज करा आणि पुन्हा जा आयटम्समध्ये. नाही बघा, सगळे प्रोडक्ट तुमचे ॲड झाले. असे सगळे तुम्ही प्रोडक्ट ॲड करून घ्या वन टाइम.
आता जर डिलीट करूचा असला.
डबल क्लिक करायची. आता आधी काय करा माहिती आहे, येस करा बघू. ओके, आता मागे येऊन बाहेर या, क्लोज करून पुन्हा जावा. तिथे डिलीट झालेला असतं. आता तो जो होऊन ना असं बस सेल याच्या पी एस ला या, बिला मारलेली असते जुने. हे बघा पी एस उजवीकडे. ओके, इथे बिला आधी डिलीट करा. ओके, सिलेक्ट करा आणि डिलीट करा. आणि आता हे नाव डबल क्लिक करा, एका बिलावर काहीतरी डबल क्लिक करा. खाली बघा डिलीट ऑप्शन आहे, येस करा. ओके, नंतर इकडे इकडे क्लिक करा, माहिती का डिलीट म्हणा, येस करा. ओके, अजून क्लिक करा तिकडे, अजून असं का बघा डमी मारलेला नाही ना. ओके, क्लोज करा. ओके, कम्प्लीट क्लोज करून बाहेर या. ओके, आता डिलीट करा बघू. डबल क्लिक करा प्रोडक्टवर, सिलेक्ट करा आणि डिलीट करून टाका.
डिलीट करूची गरज नाही ते टॅक्स फ्री करतो त्याला काय झालं.
हो, सेल रेट टाकून टाका. झिरो पडलं बघा. ओके, क्लोज करा.
बदलाकच नाही आता.
बदलतला मागे खालच्या चेंज करा. अपडेट म्हणा, सेल रेट टाका, अपडेट म्हणा. ओके, आता क्लोज करून बाहेर या, पुन्हा जाऊन चेक करा. अजून एकदा पण क्लोज करा. ओके ओके, सगळे टॅक्स फ्री मध्ये येईल. आता एक बिल मारून बघा. बिल मारण्यासाठी पी एस आहे ते क्लोज करा. म्हणजे बाकीचे सगळे ऍड करतात ना असे.
हम्म.
पी एस ला यायचं, रेग्युलर बिल कस्टमर येणार पी एस ला क्लिक करा, एंटर बटन दाबा की डायरेक्ट न्यू विंडो येतील बिलिंगची.
हम्म. हम्म.
ओके, आता पहिले नंबर नंबरवरच कस्ट कर्सर ब्लिंक होता आपलं कस्टमरचा, ते टाका, तुमचा एक नंबर टाका, नंबर टाकायचा डायरेक्ट कस्टमरचा, एंटर.
हम्म. हम्म. या कस्टमर नेमचे कॅश.
नाही नाही ते नाही ते नाही सांगते तुमका ते. ओके, हय नंबर कस्टमरचे डिटेल्स टाकूचे.
हम्म. जेवढे होईल तेवढे.
हो, नाहीतर ऑप्शनल एंटर एंटर म्हणून हे संकेत नाव बस. आता हे प्रोडक्ट एंटर मारा किंवा सर्च करायचो, येईल बघा. ओके, सिलेक्ट करा.
अरे ते ते ते
ओके, क्वांटिटी टाका दोन चार का असं ते, बस एंटर एंटर मारत या.
हम्म.
अजून एक ऍड करा, बरोबर. बस सेव्ह बटनला क्लिक करा. असं ऍड करून झालं काय दिसतात बघा टोटल.
हम्म.
हे सगळं टोटल बिल एवढा झाला.
हम्म.
सपोज एखाद्या कस्टमरला डिस्काउंट द्यायचं झाला तर हे पर्सेंटमध्ये देऊ शकता, हे अमाऊंट. सपोज वरचे पन्नास लेस करूचे तर हे तुम्ही टाकायचे, पाच आठशे राऊंड मध्ये बिल होतं.
हम्म.
बस सेव्ह बटनला क्लिक करा आणि लगेच तुमका विचारतो प्रिंट द्यायच्या की येस म्हणायचा, प्रिव्ह्यू दिसतलो, प्रिंट बटनला क्लिक करा वरती. बस इकडे तुमचे प्रिंट होऊन येतले. बस खाली ते डिस्काउंट मध्ये पन्नास लेस पण झाले बघा त्याचे, ते दिसतले पण.
हम्म. हम्म.
हा एकदम सोपे आहे, तुम्ही काय करू शकता, टाकलं वगैरे दाखवलं तरी इझी होऊ शकतं. ओके, क्लोज करा. आता पण क्लोज करा. ही रेग्युलर ही विंडो ओपन करून ठेवायची पी एस वॉच बिलिंगची, त्याच्यात तुम्ही रेग्युलर काम होतं.
हम्म.
आता हैसूनच तुमका सपोज मागचा बिल बघूच आहे, हे आम्ही दिलेलं आहे बघा खाली, हैसून तुम्ही मागचा बिल बघू शकता.
हम्म.
परत मॉडिफाय करूचा, एडिट करूचा, रिप्रिंट देऊचा, तुमचा तुम्ही करू शकता. ओके करा, प्लस क्लोज करून बाहेर या.
हम्म.
ओके, ह्याचं समजला.
हम्म.
ह्याच्यात तुमका सगळं आता ह्या काय म्हणतात ह्याच्यावर तुमचा आयटम आणि पीओएस वरून तुमचा रेग्युलर बिलिंग होत राहतलं.
हम्म.
ओके, आता पुढच्या ह्याच्यात जाऊया.
आता माका ह्या बघूचा डेली.
हा का अरे हा मग अजून एक बिल मारा, एक दोन बिला मारा. आता आपण डिलीट केली ना, बिला मारा एक दोन. त्याच्यात जीपे आणि तो ऑप्शन ऑन करू होयो. हा मग ते काय करा, अकाउंट्स मध्ये येते, अकाउंट्स मध्ये उजवीकडे पहिलं ऑप्शन जीपे ऍड केलेला काय, जीपे ऍड केलेला नाही होतं ना, न्यू बटनला क्लिक करा, याचं जीपे टाकून ठेवा आणि नाव टाईप करा अकाउंट नेमच्या ते जीपे आणि सेव्ह करा.
हो तो थंय.
ओके ओके म्हणा, इथं क्लोज करून मागे या, इथं पण क्लोज करा.
आता कॅश, क्रेडिट, अनपेड आणि जीपे असं आहे.
अनपेड म्हणून एक वेगळं त्याच्यात हवा.
हा म्हणजे नंतर म्हाका लिस्ट मेळटली ना आउटस्टँडिंग आहा आता.
ऍक्च्युली त्याच्यात हा पीओएस मध्ये कसा होता असं की ह्याचीच बिल असते सेटलमेंटची, जीपे बाकी युपीआय कसलं असं नाही किंवा कॅश. तुमका व्हाय तर आपलं ऑप्शन मध्ये मग तुम्ही तिथे ह्याच्यात टाका का कार्ड किंवा तीन ऑप्शन आहे त्याच्यात काहीतरी सेटल करा. मग
खंयसर?
हे करा, क्लोज करा, एक बिल मारा. ओके, या पीओएस ला न्यू बिल करा. ओके, नंबर वगैरे टाकायचा ऑप्शनल असा. ओके, प्रोडक्ट ऍड करा. ओके, काही आता बिल झालं ना, काही बघा प्लसचा बटन येतं बघा, प्लस साईन, थंय क्लिक करायचे.
हम्म. हम्म.
काही सेटलमेंटचे विंडो येतले तुमका.
हम्म.
काही कॅश असले तर कॅश, कार्ड असेल तर कार्ड, ई वॉलेट म्हणजे जीपे वगैरे असतात ना युपीआय, तर ई वॉलेट मध्ये टाकायचा. आणि क्रेडिट अमाऊंट म्हणून इथे बघ क्रेडिट अमाऊंट मध्ये टाकायचा. याच्यात तुमचा क्रेडिट अमाऊंट मध्ये एक हा बनवायचा लागतला ऍक्च्युअली. ह्याच्यात तुम्ही ठीक आहे, credit amount option
Cash, customer name cash दिलेला ना थंय.
हम्म त्याच्यात आपण मग तुमका लेजर बनवचा लागतला थंयसर, उधारीचा असत तर
हम्म.
क्रेडिट टाकूचा असत तर ठीक आहे. हा आधी समजून घ्या.
तसा नाही, ह्या कॅश हा ना.
हा हा त्यामुळे तुमका कस्टमरचं नाव सिलेक्ट करूचा लागतला. मग ते कस्ट उधारीचा असत तर रिटेल बिलिंगला कसं कन्सेप्ट असता माहिती आहे, सगळी पेड बिल असतं, उधारीचा काही विषय नसता ऑलमोस्ट.
हा. पण थंय तो नेम जंय कॅश येता ना थंय बदलूक गावना ना.
हा गावताला ना तुमका ऑन करून देते ते बदलू करू शकता.
ओके, आता या आता या पी ओ एसला. ओके, या नवीन बिल बनवा. आता पहिलं थंय विचारतलो बघा, तर नवीन असं तर एफ थ्री मारून ऍड करायचा.
हम्म.
कस्टमर जर लेजर मेंटेन करूचा उधारीचा बिल असत तर हैसर, अदरवाईज तुमका रिटेल कस्टमर आणि नंबर टाकून बिलिंग करूचा तर हैसर कॅशच ठेवाय तुमका.
आमचे थोडे थोडे कस्टमरांचे पेमेंट नसतं कॅश आहे, कोणी क्रेडिट घेऊन जातात वगैरे अशा.
मग एक तर तुम्ही हैसर एफ थ्री मारून नवीन बनवायचं, कस्टमरचा लेजर बनवायचं, तर तुमका त्याची हिस्ट्री गावतली, bill by bill credit maintain होता. आणि जर रेग्युलर वॉकिंग हा
आणि मी काय म्हणतो, कॅश हा बघा, हा कॅश वालो कस्टमर दिसतलो सगळं सिस्टीम मध्ये, बरोबर हा.
हो हो
हय मी कॅशच्या जागी जर
एफ थ्री मारा ना, आताच सांगतोय. फंक्शन दाबून एफ थ्री दाबा, नवीन कस्टमरचं नाव ऍड करायचं ना, F three F three F three तुम्ही दुसरंच काहीतरी दाबलं, त्या क्लिक करा. ओ हा असं आहे, ओपन आहे बघा, पी ओ एसला क्लिक करा. तुमचं तर लॅपटॉप असणार, फंक्शन दाबून F three, function F N दाबून एफ थ्री. ओके, ह्याच्यात तुम्ही नाव बनवायचं असं कस्टमरचं, सपोज तुमचं नाव टाका ऍड.
माझा टाकू का अनपेड कस्टमर टाकू?
कस्ट हा कस्टमर अनपेड कस्टमरचं कोणाचं असं तर नाव टाकायचं. ओके, अनपेड म्हणून असं टाकतात. ओके ओके, सेव्ह करा, सेव्ह करा ते का.
हा.
ओके, मग सर तुम्ही घ्यायचा का असं त्याप्रमाणे एंटर एंटर मारत या की बाकी तुमच्या का मोबाईल नंबर वगैरे टाकायचा, नाव वगैरे डिटेल्स करा आता बिलिंग.
हम्म.
ओके, बस आता ते प्लस सेटल करून ते प्लस बटन आहे बघा, जर कॅश असेल तर कॅशमध्ये असेल तर का सेटलला जाऊची गरज, डायरेक्ट सेव्ह म्हणायचा.
हम्म. हम्म.
जर जीपे युपीआय असेल तर त्याची तुम्ही मोड ऑफ पेमेंट घ्यायचा.
खंयसर सिलेक्ट करायचा?
ते का वरती बघा ई वॉलेट म्हणजे तुमचं जीपे, कार्ड पेमेंट असेल तर कार्ड कार्ड पेमेंट, जीपे वगैरे असेल तर ते घ्यायचा.
E wallet.
हो, ई वॉलेट ही अमाऊंट बघा, ही ऑटोमॅटिक शिफ्ट होता हय इल्या.
हम्म.
तर सपोज कॅश घेतला ते अमाऊंट ऑटोमॅटिक वरती जातली. बस तुमच्या ह्याप्रमाणे घ्यायचा आणि ओके म्हणायचं, ओके हो, आणि सेव्ह म्हणायचा.
या.
प्रिंट हवी तर येस म्हणायचं, नको असेल तर नो म्हणायचं. आता नो म्हणा. ओके, अजून एक बिल मारा, एंटर मारा आणि कॅश
आता जीपे मेन्शन खंय दिसतला माका?
तर ह्याच्यात दिसतलं, रिपोर्टमध्ये दिसतलं तुमका.
हा, रिपोर्ट.
एंटर मारा, अजून एक कॅशमध्ये सेटल करा, मारा एंटर एंटर. ओके, आता इथे डायरेक्ट सेव्ह म्हणा, ठीक आहे. ऍड करा काय ते आणि सेव्ह म्हणा डायरेक्ट, म्हणजे कॅशमध्ये सेव्ह होतं, डायरेक्ट सेव्ह. ओके करा, येस नो म्हणा, ठीक आहे. आता पुन्हा ह्याच्यात आहे कशात, पीओएस मध्ये या.
पी एस मध्ये येलात ना काय तुमका बघा टोटल बिला दिसतली पार्टी वाईज, कशात पेड झाला ता पण हे दिसतला.
हम्म.
हा ई वॉलेट मध्ये झाला, हा कॅश मध्ये, आणि टोटल समरी खाली पण दिसतली बघा.
हम्म. हम्म.
टोटल जर एवढं झालं, कॅश मध्ये एवढं झालं आणि ई वॉलेट मध्ये हे झालं, हेच दिसतलं तुमका सगळं. ह्याच स्क्रीनवर तुम्ही सगळं टोटल करू शकता.
हम्म.
वरती बिल वाईज हिस्ट्री आणि खाली total history.
Product wise details कसे गावतले?
प्रोडक्ट मध्ये काय, प्रोडक्ट वाईज काय म्हणतात,
म्हणजे आजच्या दिवसात किती सेल झालो, खयच्या प्रोडक्ट झालो, किती कोण.
किती सेल झालो, हा मग तो रिपोर्ट्स मध्ये यायचा. रिपोर्ट्स ऑप्शन बघा वरती,
हो.
रिपोर्ट रिपोर्ट जीएसटी नाही, नुसतं रिपोर्ट. रिपोर्ट्स त्याच्या खाली बघा, याच्यामध्ये पी एस रजिस्टर आहे ना, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये याच्यामध्ये वरती आहे सेल समरी मध्ये, सेल समरी, त्याच्यामध्ये आयटम वाईज सेल असतं बघा. हम्म इथं क्लोज करा. आयटम समरी बघा, इथे नुसती सेल समरी येतील तुमका, आयटम वाईज होईल ना रिपोर्ट्स मध्ये.
सेल समरी आयटम वाईज तीच केलेलं आहे ना तुम्ही?
हम्म तेच केलेला, इकडे दिसा मला खूप लेट दिसला. ओके क्लिक करा. ओके डेट टाकायची ना, ओके म्हणा. ओके हे बघितलं आयटम वाईज
हम्म.
त्या सगळे रिपोर्ट असत ए टू झेड. रिपोर्ट्स मध्ये ना बघितलं सगळे त्याच्यात रिपोर्ट असत तुमचे.
हम्म. ठीक.
आणि बाकी सगळ्यामध्ये ऑपरेटिंग तुमचा सेमच आहे. आता काहीचो काय रिपोर्ट नाही सांगला, कधी फोन केला तर तुमचा सांगू शकतो.
डिलीट मारले त्याला पी ओ एस.
डबल क्लिक करा, डबल क्लिक करा त्याच्यावर, खाली ऑप्शन येईल बघा डिलीट, येस करा. ओके मागे इकडे थंयसून मागे की पहिला बिल येतं तुमचा. ओके इथं का डिलीट करून टाका. येस ओके क्लोज करा. ओके जातले ते डेटा डिलीट. ओके झाली झिरो.
हम्म.
आणि काय म्हणतात
नाही झालं. आता अनपेड ह्याच्यात दिसतली.
तुमची अनपेडचे तुमका ह्याच्यात अकाउंटमध्ये तुमचा अकाउंट मेंटेन होतलो बघा. येईलात ना अनपेड हे टाईप केलात तर बघा दिसतं. ह्याच्यात तुमची सगळी जर मारलेली असत तर एक मिनिट, लेजरमध्ये दिसतले, रिपोर्ट लेजर. आणि तुमका जर प्रत्येक पार्टीचा अनपेड वेगळा आहे तर पार्टीचं नाव थंय ऍड करू आहे तुमका. आणि जर ह्याच्यातच अनपेड मध्येच बघूचे असत तर हे अनपेड मध्येच येतले तुमचे. हे अनपेड नाव तर हा बसता ना, ह्याच्यात तुमचे सगळे येतले बिला मारलेले असतात अनपेड मध्ये सगळी date wise A to Z.
Unpaid section मध्ये आतमध्ये जाऊन मोबाईल नंबर आणि कस्टमर नेम टाकतो ना आम्ही.
हा मग तसा गावतलाच.
अनपेड मध्ये आतमध्ये कस्टमरच्या नावान घालताला.
येस ना, हा गावतला, तसा गावतला. मोबाईल नंबर ते विचारतात ना तुमका, थंय येतो बरोबर.
हम्म. अनपेड ह्यो ग्रुप झालो, त्या ग्रुप मध्ये अनपेड डिटेल्स गावतले.
ग्रुप झाला त्याच्या अंडर तुमचे सगळे बिल मेंटेन होतील बरोबर.
तसं म्हटलं लेजर मध्ये,
रिपोर्ट्स मध्ये, रिपोर्ट्स मध्ये लेजर मध्ये
रिपोर्ट मध्ये लेजर.
हयसर तो ग्रुप घ्यायचो अनपेड, हय टाईप केला यू एन की वही इलो, एंटर मारला तर कधीपासून कधीपर्यंत बिल बघायची, एंटर एंटर मारत या. रेकॉर्ड पण होतं, याचा रेकॉर्डिंग तुमका मी सेंड करते लिंक, तुम्ही परत रिपीट बघू शकता.
हम्म. हम्म.
ओके,
हम्म.
बाकी काय असं तर विचारत चला, ओके झाला. मग काय असं तर म्हणून सांगते तुमका ऑनलाईन. ओके, आणि जेव्हा क्लोज करतात ना तुम्ही तर एक तर क्लोज विथ बॅकअप करायचं, क्लोज विथ बॅकअप बस, की जेवढं आपण काय काम केलं तर त्या बॅकअप होऊन कॉम्प्रेस होऊन राहू त्याला
हम्म.
बस. इकडे मग त्याची कंपनी होय तर लॉग इन करू शकता, अदरवाईज नको तर एस्केप किंवा क्लोज करा की सॉफ्टवेअर आपलं क्लोज होत त्याला.
हम्म.